भारतातील सर्वात आणि अवजड वाहनांचा वाहतूक केंद्र असलेल्या नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत कळंबोली येथे कार्यतत्पर असणाऱ्या महिला वाहतूक पोलीस अंमलदार व अधिकारी यांची कर्तव्यगाथा सांगणारी ही चित्रफीत.
नमस्कार, माझं नाव assistant police inspector Kalyani Patil. मी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत कळंबोली वाहतूक शाखा येथे नेमणुकीस आहे आणि गेली चौदा वर्ष महाराष्ट्र पोलीसमध्ये कार्यरत आहे.
नमस्कार, माझे नाव महिला पोलीस शिपाई प्रियांका सुनील जाधव. नवी मुंबई पोलीस दलात मला तेरा वर्ष पूर्ण झालेली असून नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत कळंबोली वाहतूक शाखा येथे मागील एक वर्षापासून कार्यरत आहे.
कळंबोली जंक्शन हे भारतातील जड अवजड वाहनांचं ये जा करण्याचं एक मुख्य केंद्र आहे.
अशा ठिकाणी सक्षमपणे काम करण्याचा आम्हाला अभिमान आहे.
आमच्या कामाचं स्वरूप हे दिवसाला आम्ही बारा तासाची शिफ्ट असते.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाने आम्हाला रेनकोट, रिफ्लेक्टर जॅकेट, बॅटन तसेच महत्त्वाच्या वेळी लोखंडी बॅरिकेड्स पुरवलेली आहेत. कळंबोली सर्कल येथे सिग्नल यंत्रणा असून देखील चाळीस ते साठ फूट जड अवजड वाहनांची ये जा असते. क्रॉसिंग होण्याची दाट शक्यता असल्याने वाहतूक कोंडी होऊ नये याकरता आम्ही आमचे स्किल वापरून तसेच योग्य ती दक्षता घेऊन तत्परतेने आम्ही आमचे कार्य करून वाहतूक यंत्रणा सुरळीत ठेवण्याचे काम करतो.
नवी मुंबईचे पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे सर, पोलीस सह आयुक्त श्री एनपुरे सर तसेच वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त श्री काकडे सर यांनी आम्हाला आमचे राहते घराच्या जवळच पोस्टिंग दिलेली आहे. यामुळे आम्ही आमचे कर्तव्य पूर्ण क्षमतेने पार पाडत आहोत.
आमची कुटुंबाची जबाबदारी पार पाडण्याकरिता आम्ही सकाळी लवकर उठतो, तसेच दुपारी जेवणाच्या वेळी आमची कुटुंबाची जबाबदारी पार पाडून पुन्हा एकदा कर्तव्यावरती आत्मविश्वासाने हजर होऊन आम्ही आमचं कर्तव्य आत्मविश्वासाने पार पाडतो.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालय आम्हा महिलांची खास काळजी घेत आहे आणि आम्हाला योग्य त्या सर्व सुविधा पुरवत आहे. प्रत्येक व्यक्तीला प्रवास करताना वाहतुकीचा सामना करावाच लागतो. तसेच कळंबोली सर्कल हे खूप व्यस्त वाहतुकीचे ठिकाण असून समजा त्या ठिकाणी वाहतुकीच्या वेळी ॲम्ब्युलन्स आल्यास किंवा ग्रीन कॉरिडॉर असल्यास आमची खरी तारांबळ उडते. परंतु ग्रीन कॉरिडॉर पास करून दिल्यानंतर किंवा ॲम्ब्युलन्सला मार्ग करून दिल्यानंतर जे आत्मिक समाधान मिळतं यासारखा आनंद कुठेही मिळू शकत नाही.
अशा या क्लिष्ट ठिकाणी जबाबदारी पार पाडत असताना स्त्री शक्ती म्हणून आम्ही कुठेही कमी पडत नाही याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आमचे वरिष्ठ पोलीस अधिकारी, महाराष्ट्र शासन आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. त्यामुळे आम्ही आमचे कर्तव्य सक्षमपणे करू शकत आहोत. त्यासाठी आम्ही सर्वांचे आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.